आठ. केस नीट कर. कंप्लीट.
संदीप सर म्हणतात, नमस्कार माझ्या लाडक्या ताई, मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? नमस्कार संदीप सर, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं, बोला. तुम्हाला पण मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. कशा आहेत ताई? मी ठीक आहे संदीप सर, तुम्ही कसे आहात? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? सांगा कमेंट करून, बोला, बोलत चला, छान कमेंट करा. आणि राधे राधे सपोर्टिंग मेसेजसाठी thank you so much Sandeep sir. Navnath दादा, सीसीवरनं खाली या. आत यायला उशीर लागतो का तुम्हाला लाईव्हमध्ये? <laughs> जेवण झाले का ताई? हो संदीप सर, माझं जेवण झालं, तुमचं झालं का सांगा. सर्वांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. सीसीवरचे मेंबर प्लीज खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बोलत चला. 3 नंबरला कोणी लाईक केलंय? 2 नंबरला कोणी लाईक केलंय? सीसी वरनं खाली या, कमेंट करा. जगदीश दादा, नवनाथ दादा, प्रगतीताई, अमोल दादा, सीसीवर कोण असतील त्यांनी खाली या, पटपट पटपट बोला, कमेंट येऊ द्या. हा, संदीप देशमुख दादा म्हणतात, नमस्कार सरस्वती ताई. नमस्कार संदीप दादा, जेवण वगैरे झाला का? आला का तुम्ही शेतातून? बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्हाला मानाचं जय शिवराय, जय शंभूराजे. जेवण झालं का संदीप दादा? बोला, सपोर्टिंग मेसेज करा. कसे आहात तुम्ही? शेतातून आला का नाही? बोला, कमेंट करत चला.
जेवण चालू आहे. ओके ओके, जेवण करा, आराम आरामात जेवण करा, सावकाश, काही हरकत नाही. कमेंट लेट आली चालेल, जेवण करा ऑन ठेवून. बोला सीसीवरचे मेंबर, पटपट लाईव्हला जॉईन व्हा. 3 नंबरला कोणी लाईक केलं? येऊ द्या ना खाली. संदीप सर, तुम्ही केलंय का? कुठं फिरायला जाऊ नका आयडी घेऊन, थांबा एका जाग्याला आज. चला कमेंट करत चला, कमेंट येऊ द्या, नाहीतर एक मिनटं मी लाईव्ह बंद करून चालू करते, एकच मिनटं.